डॉक्टर गणेश बर्वे सरांनी लिहिलेलं कोहम ते सोहम हे पुस्तक मी वाचतोय सध्या. आणि मला ज्यावेळेला मी सगळ्यात पहिल्यांदा हे पुस्तक बघितलं त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा डोक्यात आलेला विचार म्हणजे ह्या पुस्तकावरचं मुखपृष्ठ. हे बघितल्यानंतर मला आठवण आली ते पहिल्या पार्टची, समृद्धीचा साक्षात्कार. त्याच्यामध्ये असलेली व्यक्ती ही एका विजडम ऑफ माउंटन्स त्याचं इंग्रजीत नाव होतं, एका पर्वत शिखरांकडे बघत होती आणि पाठमोरी होती आणि तिच्याकडे तिच्या आतमध्ये एक प्रकाशाचा स्फुल्लिंग पेटलेला होता. पार्ट 2चं कव्हर सेम नोटवर जाणारं होतं. अंधारा खोलीतून, कदाचित तो मनाचा अंधार असावा कारण पार्ट 2 बऱ्याच बऱ्याच अंशी मनाच्या दूषितेतून कसं बाहेर पडायचं त्याच्याबद्दल बेस्ड होतं. एका प्रकाशाच्या उगवत्या सूर्याकडे, प्रकाशाच्या सोर्सकडे बघणाऱ्या एक व्यक्तीचं चित्र होतं पार्ट 2च्या मुखपृष्ठावर. आणि पार्ट 3 वरचंही मला आठवतंय की त्याच्या पार्ट 3 समृद्धीचा साक्षात्कार ह्या पुस्तकाच्या मुखपृष्ठावरचं कव्हर हे एका व्यक्तीचं पाठीमागूनच घेतलेलं चित्र होतं, पण तो शिखरावर होता आणि त्याच्या समोर तो प्रकाश होता. That means as if त्यांनी त्या प्रकाशाला टच केलेला आहे, स्पर्श केलेला आहे किंवा तो एकत्र आहे. आणि आत्ताचं हे चित्र नक्कीच ह्या सगळ्या बघितल्यानंतर एवढ्या आठवणी सगळ्या पुस्तकांच्या माझ्या डोक्यात आल्या. आता हे चित्र बघितल्यानंतर कसं वाटतं, हे सबमर्ज म्हणजे एकदम मर्ज झालेलं आहे, ॲज if निसर्गासोबत, त्या सृष्टीसोबत. आणि चेहरा इथं दिसतोय. आतापर्यंतच्या कुठल्याही पुस्तकाच्या ह्याच्यात आपल्याला चेहऱ्याचं हे नव्हतं, इथे मात्र सरांचा चेहरा दिसतो. सरांनी बेसिकली ह्याच्यात तर म्हटलंच आहे कोहम ते सोहम मध्ये ही त्यांची स्टोरी आहे आणि ते त्याच्या स्वतःविषयीच बोलतात. खरं तर मला असं वाटतं की ज्यांना मी वाचलेली एक गोष्ट आठवते की ज्याच्यात एका गुरुला ज्ञान प्राप्त होतं आणि ज्ञान प्राप्त झाल्यानंतर ते 3 दिवस बोलत नाहीत. मग त्याच्यानंतर 3-4 दिवसानंतर देव किंवा देवांचा राजा खाली येतो आणि सांगतो की अरे बाबा, तुला ज्ञान प्राप्त झालं तर तू बोल. खरं जागं होणं एवढं अवघड आहे, स्वतः जागं झाल्यानंतर स्वतःची जागृती टिकवणं अवघड आहे, त्याच्यातून समोरच्या झोपलेल्यांना, आमच्यासारख्यांना जागं करणं हे अप्रतिम काम आहे. आणि त्याच्यासाठी इतके एफर्ट्स सर मॅडम कंटिन्युअस घेताना दिसतात. अक्षरशः एकेका याच्यामध्ये भाग 2 या कोहम ते सोहम पुस्तकाचा त्याच्यामध्ये बऱ्याचशा अशा कॅप्सूल सारख्या लाईन्स लिहिलेल्या आहेत आणि त्या ॲज if formula असल्यासारख्या. फॉर्म्युले बरेचदा आपल्याला पटत नाहीत. बरेचदा आपल्याला मॅथ्समध्ये आपण म्हणतो एक्सला एक्स का, वायला वाय का, पण त्या एक्स आणि वायच्या ठिकाणी तुम्ही तुमचा प्रॉब्लेम टाकला तर तो तुम्हाला सोल्युशन मिळतं आणि इझिली मिळतं. बस, बाकी दुसरं काही त्याच्यात लॉजिक शोधत बसत राहिलं. पण सरांनी लॉजिकली उत्तरं दिलेत की का एनर्जी डायनॅमिक्समधून कसं मॅक्झिमम जेवढ्या गोष्टीचं करता येईल, जितकं सोपं करता येईल तेवढं सोपं केलेलं आहे हे पुस्तक. पण हे कॅप्सूल सारखं आहे, म्हणजे इतक्यांदा परत परत वाचल्यानंतर मला तर वाटतं की कर्म, कर्माचा परिणाम आणि कर्मफल ह्याच्यावर 2-2 3-3 तास, म्हणजे वाचताना हे एका पानामध्ये किंवा एका ह्याच्यात चॅप्टर तो जातो, परंतु 2-2 3-3 तास आम्ही मॅडमचे घेतलेले आहेत किंवा सरांचेही घेतलेले आहेत हे समजण्यासाठी की कर्म आणि कर्माचा आपला नातं. अतिशय सुंदर पुस्तक आहे. खूप वेळेला असं वाटतं की आपल्याला हे कळलं पाहिजे, आपण ह्याच्यावर चाललो पाहिजे, ह्या ज्ञानावर टिकलो पाहिजे. तर नक्कीच हे असं पुस्तक आहे की हे जर का ज्यांना गरज आहे त्या ज्ञानाची किंवा आत्मप्रचितीची, त्यांनी सोबत ठेवलं आणि सोबत आपल्या वाचनामध्ये जरी येत राहिलं तर आपल्याला त्याच्यातले बरेचसे सिद्धांत काही वेळानंतर का होईना समजायला लागतील. सो होप तुम्ही सगळ्यांनी ह्याचा लाभ घेताल. Thank you.